खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कबनूरमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कबनूरमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सरपंच शोभा पोवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
यावेळी उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी श्रीफळ वाढवले, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सदस्य सुलोचना कट्टी यांनी केलं, तर सरपंच यांनी संविधान वाचन केले. यावेळी तलाठी SD Patil, संचालक प्रमोद पाटील, बबन केटकाळे, निलेश पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील गावकामगार तलाठी कार्यालयात तलाठी SD Patil यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं, तर ध्वजपूजन शैलजा वनकुंद्रे यांनी केले. सरपंच शोभा पोवार यांनी संविधान वाचन केलं. यावेळी कोतवाल शिवाजी चव्हाण, इक्बाल सनदी, सागर नाईक, उत्तम शिंदे, रोहित धारवट यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.